अरे आता काय मिशा दाखव. अरे यार मम्मी.
एखादं एक्स्ट्रा काम करायचं म्हटलं की मला त्याची तयारी सकाळपासूनच करायची असते. त्यात आणि माझी मुलं इतकं काम वाढून चेहरा जर एकदम सुंदर पाहिजे असेल तर त्याच्यावरचे केस पण आपल्याला काढावेच लागतात.
तर ठेवतात.
त्यासाठी रेझर आहे, बरेच ऑप्शन आहे.
पण
मला तर फक्त अर्बन योगचं हे ब्रेझिलियन फेस वॅक्सवरच विश्वास आहे, because हे ऑल स्किन टाईप आहे आणि इझी टू यूज आहे. बघा, काही नाही, मी जेव्हा स्किनवरती लावत होते तेव्हा मम्मी मध्येच आली. मम्मीला खूपच आश्चर्य वाटलं की नेमकं ही काय करते. मी तिला म्हटलं काय नाही, ब्रेझिलियनचं हे फेस वॅक्स आहे, हे फक्त काढायचं आणि त्याच्यासोबत एक टीन पण घेतं. त्यात काही नाही, आपल्याला जेवढं क्वांटिटीमध्ये पाहिजे तेवढं टाकायचं, जस्ट असं गरम करायचं.
आणि
जिथे जिथे आपल्याला हेअर ग्रोथ आहे तिथे तिथे हे थिक लेअर लावायचं आणि थोडंसं वाळल्यानंतर ना एकदम अपोजिट डायरेक्शनने पूल करायचं. तुम्ही पाहू शकता इतके केस निघाले की नाही चेहऱ्यावरचे, मला कधी वाटलंच नव्हतं की एवढं पण माझे केस असतील. फेस क्लीन झाल्यानंतर इतका ग्लो करतो ना त्यात, आणि मम्मी माझी जबरदस्त हसत होती. हे बघा रिझल्ट तुम्ही पाहू शकता.
तर हे प्रोडक्ट ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहे. तर लिंक पाहिजे असेल तर माझं बायो चेक करा. Thank you.